तर ठीक आहे, यूट्यूबला काय पाहिजे तर 365 दिवसामध्ये 1000 सबस्क्रायबर आणि 4000 घंट्याचा watch time हा जो त्यांचा क्रायटेरिया आहे हा त्यांना पाहिजे. मेन काय आहे तर 1000 सबस्क्रायबर आणि 4000 घंटे watch time. किती दिवसामध्ये? 365 दिवसामध्ये, म्हणजे एका वर्षामध्ये. पण एक वर्ष तर खूप झालं, तुम्ही हे एका महिन्यामध्ये सुद्धा करू शकता, पण त्याच्यासाठी थोडी मेहनत घ्यावी लागेल. ते कशी मी सांगतो. आता काही जण व्हिडिओ तर बनवतात, यूट्यूब चॅनल पण सुरू करतात, पण ते व्हिडिओज किती आहेत ते कुणालाही शेअर करतात व्हॉट्सअपवर, मित्रांना, आणखीन कोणी ओळखीचे आहेत त्यांना, आपल्या घरच्यांना, आणखीन जे काका मामा आत्या त्यांच्या सर्वांकडे ते व्हिडिओ शेअर करतात. आणि ते शेअर केल्यामुळे काय होते, यूट्यूबवर जे इम्प्रेशन असते ते व्यवस्थित येत नाही मित्रांनो. तुमचे व्हिडिओवर जे व्ह्यूज असतात, जे CTR असते ते वाढत नाही. तर ते कशामुळे होते मी सांगतो. व्हिडिओ शेअर केल्याने काय होते की तुमच्या नातेवाईकांना तुम्ही व्हिडिओ शेअर करता, ते काही दिवसपर्यंत तुमचे व्हिडिओ बघतील, पहिला व्हिडिओ बघतील, दुसरा व्हिडिओ बघतील, पण तिसऱ्यांदा बघतील का? तिसरा व्हिडिओ ते अजिबात बघणार नाहीत, किंवा मग बघितलंय तर थोडासा बघतील, तर ते म्हणतील अरे यार, कारण की ते त्यांच्या कामाचाच व्हिडिओ नाही आहे. ज्यांना कामाचा व्हिडिओ आहे, ज्यांच्याकडे तुमचा व्हिडिओ जायला पाहिजे त्यांच्याकडे तुम्ही व्हिडिओ पाठवत नाही आहे, कारण की त्यांना तुमच्या व्हिडिओची गरज नाही आहे. त्यांना काय आवडते, त्यांना टेक्निकल, तुमचं जर चॅनल टेक्निकलचं आहे आणि तुम्ही टेक्निकल व्हिडिओ बनवत आहात आणि ते टेक्निकल व्हिडिओ तुम्ही तुमच्या सोयऱ्यांना पाठवत आहात, पण त्यांना त्यांच्यात काही इंटरेस्टच नाही आहे ना, कारण टेक्निकल तर त्यांना काही घेणं देणंच नाही. त्यांना कॉमेडी पाहिजे, त्यांची आवड जर कॉमेडीमध्ये असेल किंवा मग कुकिंगमध्ये असेल, कुकिंगची व्हिडिओ त्या बघत असतील समजा, ते जर तसे व्हिडिओ त्यांच्याकडे आले तर ते बघतील पूर्ण. पण टेक्निकल त्यांना काही माहितीच नाही त्याच्यामधलं, तर ते पूर्ण बघतीलच काय, एक दोन वेळा बघतील, त्याच्यानंतर ते बघणारच नाहीत. त्यामुळे काय होतं की तुमच्या व्हिडिओवर त्यांचे जे CTR आहे व्हिडिओचा तो वाढणार नाही, जे इम्प्रेशन असते ते मग यूट्यूबसुद्धा तुमच्या व्हिडिओच्या दुसऱ्यांकडे पाठवत नाही मग, आणि त्यामुळे काय होतं की तुमच्या व्हिडिओजवर व्ह्यूज येत नाही. त्यामुळे ही गलती करू नका, तुम्हाला तुमचा व्हिडिओ कोणाहीकडे शेअर करायचा नाही आहे. तर असे व्हिडिओ शेअर केल्यामुळे काय होते की तुमचे जे व्हिडिओचं CTR आहे, क्लिक थ्रू रेट आहे, जे व्हिडिओचं इम्प्रेशन आहे हे कमी होते मित्रांनो. कारण की तुमची जे तुमच्या नातेवाईकांना तुम्ही व्हिडिओ शेअर केलेला आहे त्यावर ते एक दोन वेळा क्लिक करतील, बघतील, त्यानंतर ते क्लिकच करणार नाहीत किंवा क्लिक केलं तर पूर्ण व्हिडिओ बघणार नाहीत. त्यामुळे होते काय, ते अल्गोरिदम जे आहे यूट्यूबचा ते असं समजते की ह्या व्हिडिओवर लोकं क्लिक तर करतात, थंबनेलवर क्लिक करतात, व्हिडिओवर क्लिक करतात, पण बघत नाही आहेत. म्हणजे त्याला असं समजते की या व्हिडिओमध्ये लोकं क्लिक करूनसुद्धा बघत नाहीत, म्हणून या व्हिडिओमध्ये असं काही खास नाही आहे, म्हणून लोकं याला पूर्ण बघत नाही आहेत व्हिडिओला. त्यामुळे ते जे यूट्यूबचं अल्गोरिदम आहे, जे यूट्यूब जे मशीन आहे, ते यूट्यूब त्या तुमच्या व्हिडिओला जे सजेस्टेडमध्ये पाठवत असते, सजेशनमध्ये लोकांना पाठवत नाही. त्यामुळेच की त्याला असं वाटते की या व्हिडिओमध्ये काही खास नाही आहे, म्हणून लोक या व्हिडिओला बघत नाहीत, म्हणून मग तुमचे व्हिडिओ पुढे जात नाहीत. कारण की यूट्यूबचं काम आहे की तुमचे कोणताही व्हिडिओ असो, कुठलाही व्हिडिओ असो, तो लोकांपर्यंत पोहोचतोच. तुमचा जो व्हिडिओ आहे तो सुरुवातीला यूट्यूब 50 लोकांपर्यंत पोहोचवणार, त्याच्यानंतर 100, जर त्यालावर watch time येत असेल तर, त्याला लोक बघत असतील तर, समजले का तुम्ही? जर तुमचा व्हिडिओ तुम्ही बनवला एखादा व्हिडिओ आणि यूट्यूबवर अपलोड केला तर यूट्यूब काय करते, सजेशनमध्ये पाठवतो तो व्हिडिओ. तुमची कॅटेगरी जी असेल त्या कॅटेगरीनुसार, जर तुमचं कुकिंगचा व्हिडिओ असेल किंवा सिंगिंगचा व्हिडिओ असेल तर सिंगिंग ज्यांना आवडते लोकांना, ज्या ज्या लोकांना सिंगिंग आवडते त्या त्या लोकांकडे तुमचं ते व्हिडिओ तो ॲटोमॅटिक पाठवत असतो. आणि तो व्हिडिओ पाठवल्यावर लोकांना स्क्रॉल असं करतात ना, स्वाईप, तर त्याच्यानंतर तुमचा व्हिडिओ सजेशनमध्ये जाते. तर तो व्हिडिओ जर त्या लोकांना आवडला तुमचा तर तो व्हिडिओ क्लिक करून ते बघतील. पण यूट्यूब जर असे तुम्ही शेअर केल्यानंतर जर त्यावर ते तुमचा व्हिडिओ पूर्ण बघितला नाही तुमच्या नातेवाईकांनी, तर यूट्यूबला असं वाटतं की हा व्हिडिओ खास नाही आहे, म्हणून मग तो यूट्यूब दुसऱ्यांकडे सुद्धा पाठवणं बंद करते त्या व्हिडिओला. म्हणून तुम्ही शेअर करू नका. तर मग आता व्हिडिओ शेअर करायचं नाही तर मग व्हिडिओवर जर व्ह्यूज कसे आणायचे, हा खूप लोकांना प्रश्न पडतो. तर आपले व्हिडिओजला व्ह्यूज कसे येणार? व्ह्यूज येणार आणि नक्की येणार, कारण की तुम्ही जो व्हिडिओ बनवता, तुम्ही कुठल्याही प्रकारचा व्हिडिओ, चांगला वाईट कसाही व्हिडिओ असला तुमचा, तरी तो व्हिडिओ यूट्यूब आपल्याकडे ठेवत नाही. यूट्यूबला तो लोकांपर्यंत पोहोचवावाच लागतो, कारण की यूट्यूब एक मशीन आहे, अल्गोरिदम आहे. तुम्ही जो व्हिडिओ अपलोड करता तो व्हिडिओ यूट्यूब तुमच्या व्हिडिओच्या कॅटेगरीनुसार त्या त्या जे माणसं ते बघत असतात, जे जे व्ह्युअर्स आहेत, जे जे ऑडियन्स आहे, त्या ऑडियन्सकडे त्या यूट्यूबला तो व्हिडिओ पाठवावाच लागतो, कारण की सजेशनमध्ये तो पाठवतो. जर तुम्ही यूट्यूबच्या टायटलला, जर मी समजा हा व्हिडिओ बघायला की यूट्यूब चॅनल कसं बनवायचं, मी हे टायटलमध्ये पण ठेवलेलं आहे, त्याच्यानंतर डिस्क्रिप्शनमध्ये आणि टॅगमध्ये पण हे टाकलेलं आहे यूट्यूब चॅनल कसं बनवायचे. आता ज्यावेळेस कोणी सर्च करेल की यूट्यूब चॅनल कसं बनवायचं, त्यावेळेस त्याच्यापर्यंत माझा हा व्हिडिओ यूट्यूब ऑटोमॅटिक त्याला दाखवून देतो, कारण की सर्चमध्ये झाला. जर तुम्ही टायटल टॅगमध्ये हे लिहिलं पण नाही तरीसुद्धा यूट्यूब सजेशनमध्ये आपला व्हिडिओ पाठवतो. जर कोणी सर्च केलं की यूट्यूब चॅनल कसं बनवायचं, यूट्यूब चॅनल बनवायचं कसं, यूट्यूब चॅनल क्रिएट कसं करायचं, असं सर्च केलं तरीसुद्धा आपला खाली सजेशनमध्ये आपला व्हिडिओ येणार, कारण की यूट्यूब चॅनल क्रिएट कसं करायचं हे आपण टायटल टॅगमध्ये टाकलेलं नाही आहे. तर ज्यानं टाकलेलं असेल त्याचा व्हिडिओ सर्वात आधी येणार आहे आणि त्याच्या खाली आपला व्हिडिओ येणार आहे सजेशनमध्ये, कारण की यूट्यूब सर्वांचे व्हिडिओ त्या त्या कॅटेगरीमधल्या लोकांकडे पाठवत असतो, जे जे ज्यांना तो आवडतो.
जे सर्च करतात की हा मला असा व्हिडिओ पाहिजे, त्यांच्याकडे हा आपला व्हिडिओसुद्धा तो पाठवत असतो. यूट्यूब स्वतःकडे ठेवत नाही, म्हणून तुमच्या चॅनलचे व्ह्यूज येणार, पण तुमच्या चॅनलला तुमचे जे व्हिडिओ आहे म्हणून तुमच्या व्हिडिओला व्ह्यूज येणार. व्हिडिओ तुम्ही कुठलाही प्रकारचा बनवा, फक्त तो त्याच्या टायटल वगैरे तुम्ही व्यवस्थित दिला असेल तर यूट्यूब तो त्या व्यवस्थित लोकांकडे पाठवतो, त्या त्या लोकांकडे पाठवतो ज्या लोकांना त्याची गरज आहे. अशा प्रकारे तुमचे व्ह्यूज येतात. व्हिडिओ वाईट आहे किंवा चांगला आहे किंवा वाईट आहे हे नंतरची गोष्ट आहे, पण व्हिडिओ तुमचा 100% जो यूट्यूब आहे लोकांकडे पोहोचवत असतो. म्हणून हे शेअर करणं सोडून द्या, तुमचा व्हिडिओ नक्की लोकांकडे पोहोचणार. फक्त तुमच्या व्हिडिओमध्ये तुम्ही जे माहिती देता, तुम्ही जो व्हिडिओ बनवता तो खास असला पाहिजे, लोकांनी तो पूर्ण बघितला पाहिजे. त्याच्यानंतर मग यूट्यूब काय करते, सर्वात आधी 50 लोकांपर्यंत पोहोचवतो. त्याच्यानंतर मग त्याला जर चांगल्या ऑडियन्स रिटेन्शन येत असेल, लोक वॉच करत असतील त्याला, त्या व्हिडिओला तुमच्या, तर मग यूट्यूब त्या व्हिडिओला आणखीन 100 लोकांपर्यंत पोहोचवतो. तर 100पैकी जर तुमचा व्हिडिओ 30-40 जणांनी जर बघितला असेल चांगल्या प्रकारे, तर यूट्यूबला वाटते की हा व्हिडिओ काहीतरी चांगला आहे, खास आहे, खूप लोक यांना बघत आहेत, त्यामुळे व्हिडिओ मग आणखीन 1000 लोकांपर्यंत तुमचा व्हिडिओ पोहोचत असतो. अशा प्रकारे हे मग वाढत वाढत जाते आणि तुमच्या व्हिडिओजवर व्ह्यूज येत असतात. तर तुम्ही हे चिंता सोडून द्या आणि व्हिडिओ शेअर करणं सोडून द्या. तुमचा व्हिडिओ आपोआपच यूट्यूब तुमचा हजारो लोकांपर्यंत पोहोचत असतो. तुमचा व्हिडिओ फक्त क्वालिटी चांगली ठेवा आणि त्यांची माहिती पण चांगली द्या. तुमचा जो कुठलाही व्हिडिओ तो व्हिडिओची माहिती चांगली द्या. आता राहिली मेन मुद्द्याची गोष्ट. तुम्ही म्हणसाल 1000 सबस्क्राईब कसे वाढवायचे हे तर तुम्ही सांगतच नाही आहात, तर मग हे मग व्ह्यूज कसे वाढवायचे आणि व्ह्यूज कसे येणार याबद्दलच माहिती दिली आहे. तर सांगतो ते पण सांगतो की 1000 सबस्क्रायबर मी कसे वाढवले माझ्या चॅनलवर हे मी तुम्हाला सांगतो. आणि एकदम सुरुवातीलाच माझे एक दीड कमी जास्त 2-3 महिन्यामध्येच माझे 1000 सबस्क्रायबर पूर्ण झाले होते. तर ते मी कसं केलं व्यवस्थित ऐकून घ्या. मी काय केलं होतं, आधी माझ्या चॅनलचं जे नाव आहे आणि जे लोगो आहे ते चॅनलचं मी एक प्रकारे एक पोस्टर तयार केलेलं आहे. त्यावेळेस मी पोस्टर तयार केलं होतं आणि त्यावर माझ्या चॅनलचं नाव लिहिलेलं आहे देवानंद किराणा, त्याच्यानंतर माझ्या पोस्टरचा लोगो, माझा फोटो, त्याच्यानंतर मी खाली माझी जी माहिती देत असतो मी त्या व्हिडिओमध्ये माझ्या चॅनलवर, त्या माहितीसंबंधीची गोष्ट मी त्यावर लिहिलेली आहे की माझ्या चॅनलवर मी रिफाईंड तेलाच्या संबंधित होलसेल रेट काय चालत असतात डेलीचे किंवा हप्त्याचे ते मी सांगत असतो. होलसेल रेट काय आहेत आज तेलाचे, रिफाईंड सरसो, त्याच्यानंतर सोयाबीन ऑइल, त्याच्यानंतर मुंगफल्लीचा ऑइल, त्याच्यानंतर सनफ्लॉवर ऑइल, ह्यांचे जे रेट आहेत होलसेलमध्ये 1 लिटरचे, 15 किलोचे, 15 लिटरचे, 5 लिटरचे, यांचे सर्व होलसेल रेट मी सांगत असतो त्या चॅनलवर. तर मी माझं एक बॅनर बनवून माझ्या चॅनलचं देवानंद किराणावर लिहिलं, त्याच्यानंतर माझा चॅनलचा लोगो, त्याच्यानंतर माझा फोटो आणि त्याच्या खाली मी लिहिलं की रिफाईंड सोयाबीन तेलाचे होलसेल रेट माहिती करून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. समजले का तुम्ही? तर अशा प्रकारे मी एक छोटंसं बॅनर तयार केलं आणि ते माझ्या गावामध्ये माझ्या जे घर आहे त्या घराच्या भिंतीवर असं लावून दिलं. समोर एकदम चौकात माझं घर आहे आणि समोर मी ते पोस्टर लावून दिलं. थोडंसं मोठं होतं, म्हणजे दुरून पर दिसणारं पोस्टर होतं आणि त्यावर माझा जे मोबाईल नंबर वगैरे ते टाकून ठेवला होता. तर आता येणारे जाणारे लोक, हे खूप मोठं गाव आहे, येणारे जाणारे लोक बघता बरोबर आहे आता देवानंद आहे, तर मग ते लगेच मग मोबाईलवर बघायचे आणि क्लिक करून सर्च करायचे आणि देवानंद किराणा आणि माझे अरे हो यार हा तर आपला माणूस आहे, सबस्क्राईब करून घ्या. काही जण मला भेटायचे, मी घरी असो, घरी येऊन पण भेटायचं, अरे काय आहे हे वगैरे वगैरे. मी त्यांना सांगत होतो की बा हे माझं असं चॅनल आहे, तर तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. काही जण मजाक पण करायचे, माझे मित्र पण मजाक करायचे, पण शरमायचं नाही मित्रांनो. आपल्याला काहीतरी करायचं आहे ना, जिद्द ठेवायची आहे. आपल्याला काही करायचं आहे ना, तर शरम वगैरे हे सोडून द्यायची आहे आणि आपल्या कामाला लागायचं आहे. त्यांना काय माहीत आहे की आपण त्यावेळेस ते माझी मजाक करत होते, पण आता मी त्या चॅनलवरून कमाई करत आहे. आता हे त्यांना माहीत आहे. ते माहीत पडल्यावर त्यांना किती चांगलं वाटत असेल की नाही यार, यांना काहीतरी चांगलं काम केलं आहे. म्हणून म्हणतो शरमू नका, शरमल्यानं काहीही होणार नाही तुम्हाला. तुम्ही पण सुद्धा असं एक बॅनर बनवा आणि आपल्या घरावर, घराच्या भीतीला, तुमचं जर चौकात घर असेल तर भिंतीला लावा किंवा मग चौकात आपला एक बॅनर हप्त्यातून जेव्हा तुम्हाला सुट्टी असेल किंवा मग रविवारी वगैरे ज्यावेळेस जास्ती गर्दीचा दिवस असेल त्यावेळेस तुम्ही एक बॅनर बनवून चौकात उभे राहा आणि त्यांना सांगा की हे असं अशा प्रकारचे माझं चॅनल आहे, तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. 100 माणसं जर आले असतील तर कमीत कमी 40 जणं तर त्यामधले 30-40 जणं तर सबस्क्राईब करतील. ठीक आहे. मग मी काय केलं, माझ्या गावात मला सुरुवातीला 50-60 100 असे सबस्क्रायबर मिळाले. त्याच्यानंतर मी माझ्या मामाच्या गावाला गेलो, तिथं पण माझे काही मित्र होते आणि तिथंसुद्धा मी माझं हे बॅनर घेऊन गेलो होतो सोबत आणि ते बॅनर मी तिथं माझ्या मामाच्या गावाच्या भिंतीला तिथं लावून टाकलं. आणि तिथं ते त्यांचं घर अंदर होतं थोडं बहुत, पण तिथं येणारे जाणारे जे आहेत, एक हप्ता जवळपास मी तिथे ठेवलं ते बॅनर, त्यावरूनही सुद्धा मला थोडा हे भेटला. तिथून पण 10, 15, 20 असे मला सबस्क्रायबर वाढले. पण मी म्हटलं नाही, हे असं नाही जमणार. तर मग मी काय केलं, ते बॅनर काढून माझ्या मामाच्या गावात जे बाजार भरतो, आठवडी बाजार, त्या आठवडी बाजारामध्ये मी सुद्धा गेलो आणि तिथं माझं बॅनर असं लावून उभं राहिलो तिथं. आणि जे येणार जाणार होते ते बघत होते आणि म्हणायचे हे काय, हे काय. आठवडी बाजारमधलं म्हणजे आता तेलाचे भाव आणि ह्यांचा कनेक्शन आहे बाजाराचा, तर होलसेल रेटमध्ये मग सोयाबीनचा भाव ऐकल्यावर, बघितल्यावर, त्यांना सांगितल्यावर तर त्यांना पण उत्सुकता होती की हा यार हे तर काहीतरी नेमकं वेगळं आहे, म्हणून मग ते सबस्क्राईब करून घ्यायचे आणि मी त्यांना स्वतः पण सबस्क्राईब करून द्यायचो तिथंच आणि माझी व्हिडिओ पण त्यांना तिथंच दाखवून द्यायचो. आणि ते म्हणत की हा यार हे छान आहे, आम्हाला होलसेल रेट बघायचे असतात. तर अशा प्रकारे मी जवळपास माझ्या आत्याच्या गावाला गेलो आणि असे गावाला जाऊन मी जवळपास कमी जास्त माझ्या चॅनलवरचे 600 ते 700 सबस्क्रायबर आज मी पूर्ण केले. आणि watch time जो आहे, watch time माझा कंप्लीट झाला तो कमीत कमी 7 महिन्यानंतर माझा watch time complete झाला. कारण की हे असले व्हिडिओ जे आहेत लोकं पूर्ण बघत नाही आहेत, कारण की डायरेक्टली ते फक्त होलसेल रेट कुठे दिसतात, स्किप करू करून बघतात, होलसेल रेट कुठे आहेत ते बघतात. काही जण पूर्ण पण बघतात, पण जे ज्यांना फक्त होलसेल रेटचीच हे आहे तर ते डायरेक्ट होलसेल रेट कुठे यांनी सांगितले आहे तिथंच जाऊन क्लिक करतात आणि बघतात. त्यामुळे काय watch time कमी होतो, म्हणून माझा थोडा उशीर लागला होता. पण माझे जे सुरुवातचे जे सबस्क्रायबर आहेत ते 3 महिन्यामध्येच मी कंप्लीट करून टाकले होते 1000 सबस्क्रायबर. 1.5-2 महिन्यामध्ये माझे 600-700 सबस्क्रायबर पूर्ण झाले होते. त्याच्यानंतर मग मी कुठेही फिरलो नाही, मग ॲटोमॅटिकच माझ्या चॅनलवर सबस्क्रायबर वाढत गेले मित्रांनो, धीरे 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 धीरे. कारण की सबस्क्रायबर माझे 600-700 झाले होते, मग ते बघून बघूनच मग अलग अलग यूट्यूबला माहीत पडलं की याच्या व्हिडिओमध्ये काहीतरी खास आहे. यूट्यूबने सुद्धा मग अलग अलग खूप इम्प्रेशन पाठवले आणि माझ्या व्हिडिओवर ॲटोमॅटिक मग सबस्क्राईब. फक्त सुरुवातीला तुम्हाला सबस्क्रायबर आणण्यासाठी अशी धावपळ करावी लागणार आहे. त्याच्यानंतर मग धीरे धीरे तुमचे सबस्क्रायबर ॲटोमॅटिक वाढत जातील. माझे सबस्क्रायबर आता पण वाढतच आहेत आणि चालूच आहेत. तर असे ही युक्ती तुम्ही लढवा मित्रांनो, नक्कीच सबस्क्रायबर वाढतील. शरमायचं नाही आहे, लाजायचं नाही आहे, काम करायचं आहे ना, पैसा कमवायचा आहे ना, तर मग तुम्हाला एक जिद्द ठेवावं लागेल आणि असंसुद्धा तुम्हाला करावं लागणार आहे. मित्रांनो, मी 1000 सबस्क्रायबर वाढवण्यासाठी खूप मेहनत घेतलेली आहे मित्रांनो. मी माझ्या मामाच्या गावाला जाऊन किंवा माझे मित्र नातेवाईक यांनासुद्धा मी कळवून माझे सबस्क्रायबर वाढवून घेतलेले होते. पण मी जे त्यांना व्हिडिओ शेअर करायचं जे हे आहे, पण त्यांना मी एकही माझा व्हिडिओ शेअर केला नाही. त्यांना म्हटलं तुमच्या मोबाईलमध्ये बघा, मी शेअर करणार नाही, कारण की व्हिडिओ शेअर केल्यानं तुमचं जे व्हिडिओचं CTR आहे तो घटते आहे आणि त्याच्यामुळे तुमच्या व्हिडिओवर व्ह्यूज येणं बंद होते मित्रांनो. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेअर करू नका. हां, त्यांना सांगा की तुमच्या मोबाईलमध्ये बघा, मी असं असं चॅनल तयार केलेलं आहे आणि तुम्हाला फक्त सबस्क्राईब करायचं आहे. आणि एखाद दोन व्हिडिओ जे आहेत ते सुरुवातीला 1-2 व्हिडिओ तुम्ही जे बनवता ते त्यांना पूर्ण बघण्यास सांगायचं आहे. त्यामुळे काय होतं की यूट्यूबला असं वाटतं की हा व्हिडिओ पूर्ण बघितला जात आहे आणि त्यामुळेच हा व्हिडिओ चांगला आहे असं त्याला वाटते आणि त्यामुळे तो आपला व्हिडिओ असंख्य जणांजवळ पाठवतो. सुरुवात आता गोष्ट राहिली वॉच टाईमची. वॉच टाईम व्ह्यूज वाढवले आपण, व्ह्यूज आणि सबस्क्रायबर वाढवले. कसे वाढवले की आपल्या नातेवाईकांकडे सांगून किंवा आपण स्वतः जाऊन तिथं आपले सबस्क्रायबर वाढवले, बाजार हाटमध्ये जाऊन आपले बॅनर लावून आपले सबस्क्रायबर वाढवून घेतले. त्याच्यानंतर आपोआपच एक वेळ तुमचे सबस्क्रायबर वाढले मित्रांनो, 200 300 400 असे झाले. ह्या असा प्रयत्न करून जर तुमचे 400-500 जरी सबस्क्रायबर आले ना, तर नंतरचे सबस्क्रायबर ॲटोमॅटिकच तुम्हाला मिळतात. कारण यूट्यूब जे ॲल्गोरिदम आहे ते असं काम करते की तुमचे सुरुवातीला जर 400-500 सबस्क्रायबर तुम्ही अशा प्रकारे आणले आणि जे व्हिडिओ तुम्ही तुमचे जे 400-500 सबस्क्रायबर बघतील समजा, त्यातले 300-400-500 सबस्क्रायबर तुमचे झाले आणि 400 जणांनी जर तुमचा व्हिडिओ बघितला समजा, तर यूट्यूबला असं वाटतं की हे यांचे व्हिडिओ पाहण्यासारखे आहेत, लोक बघत आहेत, सबस्क्राईब करत आहेत, म्हणून मग तुमचे व्हिडिओज तो जास्त जणांजवळ पाठवते आणि ते पाठवल्यावर त्यांना पण तुमचे जर व्हिडिओ चांगले असतील तर ते पण सुद्धा तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करतील की नाही, त्यांना असं वाटेल की नाही हा व्हिडिओ जो आहे हे चांगले बनवत आहेत आणि खरी माहिती देत आहेत, म्हणून मग ते तुमच्या चॅनलला सबस्क्राईब पण करतील आणि तुमचे व्हिडिओ पण पूर्ण बघतील. तर व्ह्यूजही आले आणि पूर्ण बघतील म्हणजे तुमचा watch time पण पूर्ण होणार आहे. तर watch time कसं पूर्ण करायचा? काही जण यूट्यूबवर सांगतात की तुमच्या घरच्या लोकांना असं सांगा, अलग अलग ईमेल IDवर तुम्ही तुमचे व्हिडिओज बघा, घरच्या लोकांच्या फोनवर व्हिडिओज चालू करून सोडून द्या, म्हणजे तुमचा watch time पूर्ण होईल. हे पूर्ण फालतू गोष्टी आहेत मित्रांनो. हा ठीक आहे, तुम्ही बाहेरगावी जा, तुमच्या मित्रांना, ओळखीच्यांना त्यांना व्हिडिओज दाखवा, त्यांच्या मोबाईलमध्ये तुम्ही व्हिडिओ चालू करायला लावा, त्यांना बघायला लावा पूर्ण. त्यामुळे काय होते काय, तुमचा व्हिडिओ पूर्ण बघितल्यामुळे यूट्यूबला वाटते यांचे व्हिडिओ पूर्ण बघल्या जात आहेत, चांगला आहे, म्हणून ते चांगलं आणखीन पाठवतात दुसऱ्या लोकांकडे. पण तुमचा व्हिडिओ चांगला असायला पाहिजे मित्रांनो, मेन गोष्ट हे आहे. व्ह्यूज वाढतील, त्याच्यानंतर वॉच टाईमसुद्धा वाढणार तुमचा. धीरे तुम्हाला एक वर्षाचा काळ आहे मित्रांनो. हे जे हजार सबस्क्रायबर आहेत हे तर तुम्ही 3-4 महिन्यामध्ये सुद्धा कंप्लीट करू शकता. अशा प्रकारे मी जे सांगितल्याप्रमाणे तुम्ही तुमचे जे सबस्क्रायबर आहेत अशाप्रमाणे कंप्लीट करू शकता. आणि जे एवढे कंप्लीट जर तुम्ही केले समजा 400-500 जणही तुम्ही सबस्क्रायबर कंप्लीट करायला लावले समजा, तुमच्या नातेवाईकांना सांगू, वेगवेगळ्या गावी जाऊन तुमच्या ओळखीच्यांना भेटून त्यांना सबस्क्राईब करायला लावून सबस्क्रायबर वाढवले, तर त्यांना सुरुवातीला म्हणा एक दोन दोन तीन व्हिडिओ, एक दोन महिने, एक महिना तरी माझे व्हिडिओ तुम्ही बघा, पूर्ण बघा. म्हणजे नेमकं काय होते की तुमच्या सर्व व्हिडिओजवर जे व्ह्यूज जाणार आणि जो watch time येणार मग त्यांचा सर्वांचा मिळून तो watch time complete तुम्हाला एका वर्षात कंप्लीट करायचा असतो मित्रांनो.
जर 500 1000 सबस्क्रायबर तुम्ही जर 3-4 महिन्यामध्ये कंप्लीट केले तर तुमचा 4000 घंटाचा watch time हा कंप्लीट होणं कुठलीही मोठी गोष्ट नाही आहे मित्रांनो, हे लक्षात घ्या. भ्यायचं काम नाही आहे, घाबरायचं काम नाही आहे आणि शरम करायचं पण काम नाही आहे. तुम्ही लागा कामाला, जिद्द ठेवा, तुमचं एका वर्षामध्ये कंप्लीट तुमची व्हिडिओ कशीही असू द्या मित्रांनो, खरी माहिती सांगितली असेल तर तुमच्या व्हिडिओला नक्की व्ह्यूज येतील आणि नक्की तुमच्या व्हिडिओ पूर्ण बघितल्या जातील, तुमच्या व्हिडिओला watch time पूर्ण होणार मित्रांनो, याची मी गॅरंटी देतो. तर व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर मी देवानंद गवांदे आपली रजा घेतो. भेटूया technical Marathaji या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.